प्रांतात होते. का तर अफजल्या नावाचा मोठा वादळ त्या दख्खनेत दख्खन गिळण्यासाठी आला होता. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी मात्र शिवाजीराजे तातडीनेच गेलेले होते. आणि महाराजांना ही संदेश वार्ता पोहोचता झाली की सई राणी साहेबांचं निधन झालं. अरे तिकडे अफजल्याचं वध करायचंय, मोठा सैतान आलेला आहे या दख्खन गिळण्यासाठी, आणि इकडे आपल्या पत्नीचं निधन झालंय. काय यातना असतील हो स्वराज्यामध्ये, काही सहन केले असतील आपल्या छत्रपती शंभूराजांनी आणि शिवाजीराजांनी. आणि मात्र तातडीने राजगड गाठले शिवाजीराजे. राजगडावरती आपल्या पत्नीचं अंत्यविधी पार पाडले आणि तिथून मात्र शिवाजीराजे लगेचच त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी जाणार होते अफजल्याचं वध करण्यासाठी. अफजल्याचं वध करायचंय, जायचंय, पण आड येत होतं बापाचं काळीज. पुढे दिसत होते लहानसे 2.25 वर्षाचे शंभूराजे. आईचं छत्र हरपलं, आता बाप जातोय संकटावरती वेढा घालण्यासाठी. जावं कसं शंभूराजेंना सांगावं कसं, काय दुःख असेल शिवाजीराजेंच्या वाटेला. आणि सरकन सरकन आऊसाहेब जिजाऊ समोर येतात आणि मासाहेब जिजाऊ बोलत्या झाल्या, राज अहो राजे बिनधास्तपणे जा, जर मध्येच जर पाऊल वाटेमध्ये काहीतरी अडी अडचण आली, काहीतरी झालं ना, तर 2.25 वर्षाच्या शंभूराजेला गादीवर बसून पुढचं राज्यकारभार मी चालवेल. अरे काय असेल धाडस आऊसाहेबांचं. असं म्हणतात आईचं काळीज हे हळवं असतं, पण ती परिस्थिती हळवं काळीज करून जगण्याची नव्हती माता माऊलींनो. मासाहेब जिजाऊंनी धाडस केलं आणि तिकडे मात्र प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळीच्या प्रांतामध्ये त्या अफजल्याचं वध करून तर शिवाजीराजे पुन्हा आले.